आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान महिला राष्ट्रवादी नेत्या सक्षणताई सलगर यांना विनंती आहे आपण या ठिकाणी आपला मनोवाद व्यक्त करावा नमस्कार सांगलीमध्ये एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहताना आज पहिल्यांदा मला आनंद होत नाही लाडांना एक महिला म्हणून इथे बोलत असताना या व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय शशिकांत शिंदे साहेब आवाड साहेब अमोल कोल्हे साहेब टोपे साहेब उपस्थित मोहिते साहेब सन्माननीय लक्ष्मण ढोबळे साहेब माननीय बीरुगावकर वाटेगावकर साहेब आणि उपस्थित सर्व सांगलीकर जेव्हा हे वक्तव्य माझ्या कानावरती आलं मी त्यावेळेस संभाजीनगरमध्ये होते आणि नगर मध्ये असताना मला एका पत्रकारांनी फोन केला की सक्षणाताई गोपीचंद पडळकर आज असं बोललेत मी म्हणलं काय बोलले ते मी फार त्यांना अलीकडे महत्व देत नाही त्यांना महत्व देण्यात पत्ते मोठे नाहीत म्हणले गलीने कुत्ता भोगताय इसके लिए हर कोई इंसान को जवाब की जरूरत नाही होती है म्हणून मी त्यांना मला बोलले तरी काय अहो म्हणे तुम्ही बघा ते काय बोलले मी बघितलं आणि तर बसलेल्या महिलांना सांगते मला असं वाटलं ती शिवी जयंत राजाराम पाटील साहेब यांना नसून महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम महिला भगिनींना होती कारण इथे ता उपस्थित पुरुष सगळे भाषण करतील आज इथे सगळी संख्या जास्त आहे मी येतानाच म्हणलं की आज मी काय बोलू काय बोललं पाहिजे नेहमी निवडणुकाच्या स्टेजवरती बोलते अरे तुम्हाला मोठं होण्यासाठी प्रत्येक वेळेस आई बहिणच का टार्गेट करावी लागते गोपीचंद पडळकरांना मला विचारायचंय देवेंद्रजींना मला विचारायचंय महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय तुम्ही या महिला मुली आवड साहेब बोलायला तयार होत नाहीत अलीकडे शिंदे साहेब कोणीही सोशल मीडियावर व्यक्त होत नाही मागे होतात का सांगा तुम्ही सुद्धा मला म्हणता जपून तुला फार ट्रोल करतात पण मी त्यांना सांगते ट्रोल करणाऱ्यांना घाबरणारी मी नाही जसा धनगर समाजामध्ये बापू वाटेगावकर साहेब होऊ शकतात एक मुलगी सुद्धा वाटेगावकर होईल तुम्ही हिशोबात राहायचंय आणि मला बोलताना काय वाटत तिथं मी कधी कुठल्या गोष्टीसाठी माफी मागत नाही बोलले बोलले एक बार ठोक दिया तर ठोक दिया बातम्या पीछे टेकण्याची जरूरत नाही <laughs> काय आहे हे करा ते करा नाही करत मी माझं ते मत असतं माझं वैयक्तिक मत आहे लय मजबूत आहे माझ्या भीमाचा किल्ला त्या भीमाने संविधान मला हातात दिलं त्या संविधानाची ताकद छत्रपतींच्या हिरकणीची ताकद पुण्यश्लोक अहिले त्यांचा आत्ताश अवि अश्रय उल्लेख केला त्या अहिल्या देवीनी फक्त माहेश्वर इंदौर आणि तुमच्या चौंडी मध्ये काम केलेलं नाही मला अभिमान आहे असे तू हिमाचल जम्मू पासून ते काश्मीर पर्यंत आसाम पासून ते महाराष्ट्रा पर्यंत अहिल्या देवींच काम आहे हे शिकवलं अहिल्या देवी आम्ही चांग रे चांग म्हणतो रोहित दादा चांग म्हणजे आधी तुमचं चांग उद्या मग माझं चांग उद्या अशा समाजातले आम्ही लोक आहेत ही भाषा सहन कशी करायची लोक वाईट घेत असताना मला वाईट वाटायचं ही काय भाषा आहे लोकांनी घोषणा दिला अमर रहे, अमर रहे। अमर राजाराम बापू रे मला सूचना करायच्या तरुणांना अरे अमर रे अमरे बापू तर अमर, परंतु पाटील, अमर रहे। ही घोषणा द्या तुम्ही तुम्ही नेहमी जय करताना आज घटस्थापना होते नवरात्रीचा उत्सव होतोय कशाला करता हो नवरात्र तुम्हाला आई बहिणींची किंमत नाही आई बहिणीचा इज्जत नाही कशाची नवरात्र करता तुम्ही एका महिलेला ढकलून द्यायचं एका महिलेची सगळी वस्तू हरण करायचे चारित्र्य हरण करायचं कशाची करता तुम्ही नवरात्र सवाल आहे माझा त्या गोपीचंद पडळकर तू आमदार भविष्यात मंत्री हो आणि तुझी ती ट्रोलर गँग मला फोन करत होते काय बोलू नका बघा ए असे खूप आडवे करून पुढे जाणारी मुलगी आहे मी हा आमचा इतिहास आहे टोपे साहेब आवड साहेब झेंड्याचा अटक हे अफगाणिस्तान मध्ये आहे आणि त्या अटक किल्ल्यावरती आमच्या मल्हारा होळकरांनी झेडा फडकावलाय त्यामुळे आम्ही घाबरणारे नाहीत आज जी टीका माननीय जयंत पाटील साहेबांवर झाली आहे त्याचा निषेध तर मी करतेच परंतु त्याचं उत्तर सुद्धा आम्ही द्यायला आलेलो आहे मी काय माननीय जयंत पाटील साहेबांसोबत काम केलेलं आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली साडेसात वर्ष मी प्रदेश अध्यक्ष म्हणून काम केले मला त्यांचा स्वभाव माहिती आहे मला त्यांनी सांगितलं होतं सक्षणा तुझे वडील आजारी आहेत आवड साहेब माझे वडील आजारी आहेत अश्विनी हॉस्पिटल मध्ये आहेत ऍडमिट आहेत डॉक्टर अनुपम शाह त्याच्यावरती लंके साहेब ट्रीटमेंट करतायत पण माझे वडील माझे अण्णा मला म्हणले सक्षणा तू थांबू नको जा ही भाषा योग्य नाही मी तुला राजकारणामध्ये ठीक आहे आपला वारसा नाही आपला पिंड नाही पण तू जा जे चूक आहे त्याला चूक मान याच्यासाठीच मी तुला राजकारणात पाठवलेला आहे आणि म्हणून मी तो उपस्थित आहे तुम्हाला सांगते तुम्ही रामाचा श्री प्रभू म्हणता अरे सीतेचा का करत नाही तुम्ही भारतीय जनता पार्टीला विचारायचंय म्हणून संतांनी राम राम नाही नाही सीतेच्या नाही नाही सीता माई हिरकणी राम हलक्या दिलाचा अरे कोणी सांगितलं म्हणून काही बोलणारा हकलून देणारा आमची सीता आधुनिक मला जरा बोलू द्या एकच महिला आहे मी बोलणार आहे आणि मला सांगायचंय आजकालच्या महिलांनी श्री कुणा श्रीकृष्णाची वाट बघू नका कि द्रौपदीचं वस्त्रहरण होत श्रीकृष्ण साडी घेऊन येतील आजकालच्या महिलांनी काकू स्वतःच वस्त्रहरण स्वतः हातात कोयता घेऊन करायचं असत त्यांना रोखायचं असत कोणाची वाट बघायची नसती आणि पुरुष कोणीतरी माझी बाजू गरज नाही महिला मुलींना सांगा हातात तलवारी तयार ठेवा आणि स्वतःचा श्रीकृष्ण स्वतः बना आज कुसुम ताईंना ती शिवी होती महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींना ती शिवी होती मला माहीत नाही उद्या मला कुणाची ओढ पडतील कुणाचे नाही पडतील बरेच लोक माझे कान टोसतात कशाला बोलते तुला हे लोक मत देणार नाही तू त्या मी त्यांना सांगते मी महाराष्ट्राची मराठी मुलगी आहे चुकला की ठोकला हा माझा प्राण आहे आणि आम्ही घाबरणार नाही मराठवाड्यातून येते मराठवाड्याची माती तुम्हाला माहित आहे हॉट आहे तर हॉट आहे आम्ही हॉटच लोक हॉट म्हणजे त्या अर्थाने हॉट नाही तापलेलं वातावरण आहे आणि म्हणून सांगते चुकला की ठोकला मराठवाड्याचा जर गोपीचंद पडळकरांनी नाद केला लक्षात ठेव दोन हजार एकोणतीस ला दिसणार नाही आणि हे फक्त सांगते धाराशिव मध्ये पाऊल ठेव पहिली रोखणारी मुलगी सक्षणात सलगर असेल कारण तुला माफी मागावी लागेल चुकीला माफी नाही राजकारण केलं चुलेत महिला मुलींची आब्रू वेशीवर टांगत असेल महिलांनो तुम्ही बोलले पाहिजे घरच्यांची सुद्धा काळजी करू नका आप तुमची इलेक्ट्रिशियनवर टांगली जातात महाराष्ट्रामध्ये बीजेपीला हे मान्य आहे का तुम्ही भारत माता म्हणता कशाला भारत माता स्त्री स्त्रीचा तुम्हाला सन्मान नाही जाता जाता एवढंच म्हणेल सिर्फ हाथों में खंजर ही नहीं आंखों में पानी होना चाहिए और जयंतपटी साहब आपके लिए दुश्मन भी खानदानी होना चाहिए जय हिंद जय महाराज अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा